आनंद हा प्रत्येकाला पाहिजे असतो. प्रत्येक छोट्या छोट्या क्षणात माणूस आनंद शोधत असतो, पण कधी कधी आपल्याला आनंदी राहता येत नाही. त्याची अनेक कारणे आहेत. पण आनंदी राहण्यासाठी आपण काय काय प्रयत्न केले पाहिजे? नमस्कार मैत्रिणींनो, सखी प्रेरणामध्ये आपले स्वागत आहे. मैत्रिणींनो, रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये, रोजच्या आपल्या दिनचर्यामध्ये आपण दिवसभरामध्ये एवढे कामात व्यस्त असतो की अगदी छोटासा आनंद आपण शोधत असतो आणि आनंदी आपल्याला कसे राहता येईल याचा आपण विचार करत असतो. तर आनंद हा आपल्या जवळच असतो, आपल्या आजूबाजूलाच असतो, परंतु आपल्याला तो शोधावा लागतो. प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद असतोच. तर त्यासाठी प्रेमळ वागणे. सर्वप्रथम आनंदी राहण्यासाठी आजूबाजूचं वातावरण आनंदी असायला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीतून तुम्हाला आनंद मिळत असतो, त्या गोष्टी आपण करायला पाहिजे. इतरांसाठी काहीतरी चांगलं केल्याने आपल्याला समाधानी भावना निर्माण होते आणि खरोखरच त्यातूनच आपल्याला आनंद शोधून काढता येतो. मनात राग ठेवू नये. एखाद्याविषयी कधीकधी आपल्याला खूप राग येतो, परंतु हा राग आपण कायम मनात ठेवणे चुकीचे आहे. कामाच्या ठिकाणी किंवा नातेवाईकांमध्ये अशी एखादी व्यक्ती असते ज्यांच्यासोबत आपलं कधी पटत नाही, मात्र मनात त्यांच्याविषयी राग ठेवण्यात काही अर्थ आहे का? वाईट गोष्टी विसरावे आणि आयुष्यात सतत पुढे जात राहावे, तरच आपण आनंदी जीवन जगू शकतो, नाही का? त्याचप्रमाणे स्वतःवर किंवा इतरांवर चिडचिड करणे यामुळे सुद्धा आपल्याला मानसिक, त्याचबरोबर नियमित व्यायाम करणे आपल्याला आपल्या मनाला शांतता देण्यासाठी, मनाला मजबूत बनवण्यासाठी किंवा आपल्या मनाला आनंद निर्माण करण्यासाठी व्यायाम करणे हे सुद्धा खूप उपयोगी आहे. नियमित व्यायाम केल्याने आपले शरीर तर सुदृढ राहते, त्याचप्रमाणे आपले मनही खूप प्रसन्न राहते आणि जेव्हा आपले मन प्रसन्न राहते तेव्हा आपण खरोखरच आनंदी जीवन जगत असतो किंवा आपण खूप आनंदी होत असतो. तर त्यासाठी आपल्या मनाला शांतता देण्यासाठी किंवा आपल्या मनाला आनंद निर्माण करण्यासाठी व्यायाम नियमित करणे हे सुद्धा खूप महत्त्वाचं असते. त्याचबरोबर आपली आवड जपणे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला असलेली आवड जी रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जी दबून गेलेली असते, त्या आवडीचा आपल्याला कधीकधी विसर पडलेला असतो. परंतु जेव्हा आपल्या मनाला अस्वस्थता जाणवते किंवा आपण जेव्हा दुःखी होतो तेव्हा आपली आवड ही आपण जपायला पाहिजे. आपली आवड कशात आहे, आपल्याला कोणते कपडे आवडतात, आपल्याला काय करायला आवडते, आपले छंद काय आहे, हे आपण जोपासायला हवे. कारण या छोट्या छोट्या गोष्टीतच आपण खूप आनंद निर्माण करू शकतो आणि आनंदी जीवन जगू शकतो.
जे आपल्याला आवडते ते काम आपण आवर्जून केले पाहिजे आणि जे मनापासून आवडते ती गोष्ट जर आपण केलं तर तो आनंद आपला दीर्घकाळ टिकणारा असतो. बऱ्याच वेळा आपण स्वतःवर विश्वास ठेवायला पाहिजे. स्वतःवर विश्वास असणे हे खूप महत्त्वाचं असते. आपली क्षमता काय आहे, आपण कुठे कमी पडतो, ती उणीव भरून काढणे यातच जीवनाचे यश लपलेले आहे आणि जिथे यश आहे तिथे खरोखरच आनंद हा सापडतो. आत्मविश्वासामुळे तुमची वाटचाल सोपी होईल आणि तुम्हाला आनंद सुद्धा मिळेल. बऱ्याच वेळा आपल्या शरीरालाही शांतता ठेवणे आणि आराम देणे आवश्यक असते आणि त्यासाठी पुरेशी झोप घेणे हे सुद्धा महत्त्वाचं असते. आनंदी राहताना शांत झोप घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. सतत दिवसभराच्या कामानंतर शरीराला झोप ही आवश्यक असते, कारण आपले शरीर हे थकलेले असते. जर आपण झोप योग्य किंवा पुरेपूर घेतली नाही तर आपण चिडचिड किंवा रागीट होतो किंवा म्हणजे अर्थातच तसा स्वभाव आपला होऊन जातो. त्यामुळे आपल्याला मनाला आनंदित ठेवण्यासाठी पुरेशी झोप असणे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. ध्येय ठरवणे. आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळा काय आपण केले पाहिजे हे आपल्याला सुचतच नसते आणि त्या गोंधळामध्ये आपण असतो. तर अशा वेळी कुठलं तरी एखादं ध्येय हे आपण बाळगलं पाहिजे किंवा ध्येय हे पक्कं ठरवलं पाहिजे. आपल्या आयुष्यात आपल्याला काय हवं हे जेव्हा आपल्याला समजते तेव्हा माणूस एकाग्र मनाने परिश्रम घेतो. माणसाचं मन एका ठिकाणी असतं तेव्हा तो आनंदी असतो. बऱ्याच वेळा कुटुंब आणि मित्रासोबत आपला वेळ घालवावा. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने आपण आनंदी राहतो. प्रत्येक दिवस हा नवीन असतो आणि प्रत्येक दिवशी काय करायचं, काय काय गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडू शकतात हे आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत माहीत नसतो. परंतु प्रत्येकच वेळेस अचानकच एखादी गोष्ट घडते आणि ती गोष्ट घडली तेव्हा आपल्याला त्या गोष्टीला सामोरे जावं लागते. म्हणजे आपल्यासमोर असलेल्या आव्हानाला आपण सामोरे गेलं पाहिजे. त्या आलेल्या संकटाला घाबरायला नाही पाहिजे. त्या संकटातून कसा मार्ग निघतो हे बघायला पाहिजे, कारण प्रत्येक दिवस हा नवीन असतो आणि प्रत्येक दिवस आपल्यासोबत काहीतरी नवीन घेऊन येत असतो आणि ते नवीन करण्याची उमेद तुमच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि ती उमेद जर तुम्ही पूर्ण करू शकला किंवा नवीन तुम्ही गोष्टी जर पूर्ण करू शकला तर तुम्ही नक्कीच तुमच्या जीवनामध्ये आनंद हा निर्माण करू शकता आणि एक तुम्ही सुखी समाधानी आयुष्य जगू शकता. तेव्हा आपल्या प्रत्येक दिवसाला नवीन तऱ्हेने सामोरे जा, आलेल्या संकटाचा, आव्हानांचा सामना करा आणि सुखी आनंदी जीवन जगा. तर मैत्रिणींनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. एक छोटासा प्रयत्न मीही केलेला आहे की जो तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि कमेंटद्वारे त्या सांगा.